नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अहिल्यानगर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 309 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 4900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 4500 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5140 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5330 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राजुरा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 335 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5095 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 1187 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5470 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5470 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वाशिम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 1500 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5110 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5550 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमळनेर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 4000 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5202 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5363 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5363 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 73 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5445 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5640 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पूर्णा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 32 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5277 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5221 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमळनेर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 5000 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 6591 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6591 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 75 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5310 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 60 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4805 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5970 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5760 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.